Bhoomiputra News, वास्तव बातमी. नातेपुते तालुका माळशिरस येथील दहिगाव रोडवरील काळे फर्निचर आणि इंडस्ट्रीज या स्टील कपाट फर्निचर दुकानाचे महावितरणच्या गलथान कारभारामुळे 88,22,000 रुपयांचं नुकसान झाल्याचं दुकानाचे मालक वैभव काळे यांनी सांगितलंय. सोमवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सोसाट्याचे वारे वाहू लागले. दरम्यान वालचंद नगरहून येणारी 33 केव्ही लाईन याच दुकानावरून जात असून जोराच्या वाऱ्यामुळे सुमारे 60 वर्षांपूर्वीचे जुने सिमेंटचे खांब पडून या खांबावरील तारा दुकानावरील एक्झॉस्ट फॅनला अडकल्यामुळे दुकानावरील एक्झॉस्ट फॅन बाहेर फेकला जाऊन त्यातून जोरात वाहणारे वारे दुकानात शिरून प्रचंड नुकसान झालं असून मोठ्या मशिनरी, पत्र्यांची पाने, काचेचे सामान, मोठमोठे अँकल, स्टीलचे तयार कपाटे, त्याचबरोबर मशीन, पाईप, पत्रे, आरसे, कोटिंग पत्रा, स्विच बोर्ड, CCTV, तयार कपाटे याचं नुकसान झालंय. ही घटना घडली त्यावेळेस 25 कामगार दुकानात काम करत होते. यावेळी विद्युत प्रवाह चालू असता तर मोठा अनर्थ झाला असता. महावितरणने याची गांभीर्यानं दखल घेऊन झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी दुकान मालकानं केली आहे. यावेळी बोलताना नातेपुते येथील गाव कामगार तलाठी प्रभाकर उन्हाळे यांनी सांगितले की घडलेल्या घटनेची त्वरित दखल घेऊन पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यासाठी प्रयत्न करू. नातेपुते येथील महावितरणचे उपअभियंता प्रमोद सोनवणे यांनी सांगितले की आम्ही नुकसानग्रस्त घटनास्थळास भेट दिली असता मोठे नुकसान झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी दिसून येत आहे. 2 ते 3 दिवसात सोलापूर येथील टीम बोलावून पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी यासाठी पाठपुरावा करू. तर यावेळी नातेपुते येथील प्रतिष्ठित नागरिक आणि बळीराजा पतसंस्थेचे चेअरमन संतोष काळे यांनी सांगितले की महावितरणच्या गलथान आणि चुकीच्या कारभारामुळे शेतकऱ्याच्या मुलानं उभा केलेल्या व्यवसायाचे प्रचंड नुकसान झाले असून 1962 सालचे सिमेंटचे खांब बदलले नसल्यामुळे त्यातील 4 खांब पडून ही घटना घडलेली असून याची त्वरित चौकशी आणि पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी. यावेळी काय म्हणाले दुकानाचे मालक वैभव काळे, पाहूयात.
आम्ही ह्या इथंच होतो उभं राहिलेलो आणि पाऊस आला म्हणून कुठं गळतं आहे ते मला मिस्त्री दाखवत होता. आणि हे उभं राहिल्यानंतर तिथले फॅन जे आहे एक्झॅक्ट फॅन ते हलायला लागला. हलायला लागला तर ते इकडला खांब पडला होता, त्याच्यामुळे ती तार त्याला त्या फॅनला दणका देत होती अशी प्रेशरने वाऱ्याच्या. मग आम्ही इथं उभं राहिलो होतो, मग आमच्या डोळ्यात देखत ती ताराने असा दाबला गेला फॅन. फॅन दाबल्यानंतर ती असा उसकटला, उसकटल्यावर आम्हाला तार दिसली. तार दिसल्यानंतर दोन पानं वर चढले की पूर्ण वारा आत शिरलं. पूर्ण वारा शिरला, आम्ही बघेपर्यंत 4-5 पानं उलटले. उलटले की 20 सेकंदात तर आमच्यापर्यंत आलं आणि सगळं पूर्ण उडून गेलं डोळ्या देखत.
यात कुणाची चूक आहे?
चूक म्हणजे ती MSCBचं खांब पडल्यामुळं ती तार जर पडली नसतं तर आता ही जवळजवळ 12 वर्ष झालं शेड आहे, कधीच इतकी वारं आलं तर कधीच काय झालं नाही बऱ्याच वर्षापासून. मग आत्तापर्यंत व्हायला पाहिजे होतं, पण ते तारवणीमुळं घोळ झाले. आणि ती लोखंडी तार आहे त्याला क्रॅश गेलतं आहे, तिथं दिसतंय पण ती घासलेला आहे ताराला.
त्याच्यामुळं आणि परत तिकडला पण खांब पडला आणि सगळंच मग शेड जास्त नुकसान झालं. MSCB सुरुवातीला त्यांनी 1960 सालचं काहीतरी खांब जुनं आहे, तर एकदम कमकुवत आहे, तर त्याच्यामुळे ते लगेच पडलं आणि एक नाही चार त्यांचे खांब.
विशेष प्रतिनिधी पवार सर, Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी भूमिपुत्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.